बरोबर येण्याचा निर्णय घेतला, ज्यांचं उभं आयुष्य समाजाच्या चळवळीमध्ये, लोकसंघर्षामध्ये, दिनदुबळ्या पीडित लोकांना न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये ज्यांनी आपलं सारं आयुष्य लोकचळवळीमध्ये संघर्ष करून घातलं, ते आदरणीय बनसे अण्णा, त्यांचे चिरंजीव राजाभाऊजी असतील आणि नव्या पिढीत नव्या दमानं प्रभाग क्रमांक 5मध्ये असेल, गावामध्ये एक चांगली युवकांची फळी निर्माण करण्याचं काम ज्या तरुणाच्या माध्यमातून या ठिकाणी झालं ते सचिन देवकर असतील. ह्या सर्वांनी काकाजीच्या नेतृत्वामध्ये प्रवेशाचा जो निर्णय घेतला त्याबद्दल सर्वप्रथम मी या सर्वांचे मनापासून हार्दिक आभार मानतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आदरणीय दोडतल्ले साहेब, माजी नगराध्यक्ष आदरणीय महादेवरावजी मस्के साहेब, आदरणीय महादेवरावजी अण्णा, उपस्थित महादेवरावजी गव्हाणे साहेब असतील, अविनाश असेल, राजभाऊ असेल, दोन्ही अविनाश असतील, राजभाऊच्या त्याही हाताला अविनाश आणि ह्याही हाताला अविनाश बसलाय. आणि इकडं उपस्थित असणारे नवनाथराव असतील, माऊली असेल, प्रशांतभाई असतील, बापू असेल, आता सर्वच जण समोर बसलेले, नाव घेण्यात वेळ घालण्यापेक्षा सर्व उपस्थित इकडं आपले उमेदवार आहेत, मुन्ना प्रभागातले आणि शिवाजी आला नाही का, भारत आलाय, तर समजा भारतच्या भाऊजाईला आपण त्या ठिकाणी तिथं उमेदवारी दिली प्रभाग क्रमांक 5मध्ये आणि मुन्नालाही उमेदवारी आपण तिथं दिलेली आहे. आणि शहरामध्ये आदरणीय काकाजींच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसहित 31 लोकांना अंबाजोगाई शहर परिवर्तन जनविकास आघाडीच्या नावानं आपण ही निवडणूक लढतोय आणि ह्या आघाडीच्या निवडणुकीच्या निमित्तानं सर्वांना सोबत घेऊन जाऊन अंबाजोगाईचा विकास करण्याचा निर्णय काकाजींनी ह्या ठिकाणी ठरवलेला आहे. आणि म्हणून वाढता प्रतिसाद, लोकभावना, लोकांच्या इच्छानुसार आपण या निवडणुकीला सामोरे जात आहोत. माझ्या मतानं बनसे अण्णांचा आणि माझा परिचय तसा खूप वर्षापासूनचा आहे. मी राजकारणात ज्यावेळेस नवीन आलो त्यावेळेसपासूनचे बनसे अण्णा आणि आजच्या बनसे अण्णामध्ये तब्येतीत बी फरक नाही आणि स्वभावातही फरक नाही. म्हणजे ते बोलायलाही तसेच आहेत आणि दिसायलाही तसेच आहेत. एखाद्या वेळेस राजाभाऊमध्ये आणि माझ्यामध्ये फरक पडेल, पण अण्णात काही फरक पडणार नाही. हे त्यांच्या राहणीमानाचं, जगण्याचं वैशिष्ट्य त्या ठिकाणी आहे. आणि अनेक वेळा आमचा त्यांचा संघर्ष झाला, काकाजीचा त्यांचा संघर्ष झाला, स्वर्गीय विमलताई होत्या त्यावेळेस पण अनेकदा संघर्ष झाला, पण अण्णा त्यांच्या भूमिकेवर ठाम होते, आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम होतो. पण दोघांचा जो बेस आहे तो बेस काय की लोकांचं काम झालं पाहिजे, लोकांना न्याय मिळाला पाहिजे. मग तो न्याय देण्याची कदाचित विचारसरणी काकाजींची वेगळी होती, बनसी अण्णांची वेगळी असेल किंवा आणखी कोणाची वेगळी असेल, पण उद्दिष्ट मात्र लोकांचं एक होतं की आपल्या समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत विकास योजना, भूमिका पोचली पाहिजे आणि त्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये या ठिकाणी काम केलं. आणि आज ते काम पुढं घेऊन जाण्यासाठी अंबाजोगाई शहरातल्या, तालुक्यातल्या, ग्रामीण भागातल्या ही निवडणूक जरी अंबाजोगाई शहराची असली तर माझ्या मतानं बन्सी अण्णाच्या आणि त्यांच्या संपूर्ण समूहाचा, परिवाराचा संपर्क हा तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या माणसापासून तर शहरात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीपाशी तो त्या ठिकाणी त्यांचा संपर्क दडलेला आहे. आणि नक्कीच ह्याचा फायदा काकाजींच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी होणार आहे आणि उमेदवारांना सर्वांना त्या ठिकाणी खाली होणार आहे. ही निवडणूक 10-12 दिवसावरती आता येऊन ठेपलेली आहे. आज 18 तारीख आहे, 13व्या दिवशी आजपासून मतदान आहे आणि त्या मतदानाला तुम्हाला आम्हाला सर्वाला सामोरं जायचं आहे. आपण ज्या समाजातून येतो, आपण ज्या भागामध्ये राहतो त्या भागासाठी ह्या पूर्वीच्या नगरपालिकेनं काय दिलं आहे हा तुम्ही आम्ही एकदा विचार केला पाहिजे. 25 वर्ष एका व्यक्तीच्या ताब्यामध्ये ही संस्था होती. 25 वर्ष, 25 वर्षामध्ये आपल्या लोकांना बीड जिल्ह्यामध्ये 6 नगरपालिका आहेत. 6 नगरपालिकेमध्ये ज्या योजनेचा आदमाने साहेबांनी उल्लेख केला ती योजना म्हणजे माता रमाई आवास घरकुल योजना. ह्या योजनेचा बीड जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक मिटिंग झाली 3-3.5 वर्षाखाली. त्या बैठकीला आपले आमदार नमिता मुंदडा तिथं उपस्थित होत्या, त्यांच्याबरोबर जिल्हाधिकारी होते, 6च्या 6 नगरपालिकेचे CO होते बैठकीला उपस्थित आणि त्या बैठकीला उपस्थित CO सगळे बसलेले होते आणि त्या बैठकीचा योजनेचा आढावा सुरू होता आणि ती घरकुलच्या बाबतीतली योजनेचा आढावा त्या सेक्शन होतं, त्या सेक्शनमध्ये तो प्रकार सुरू झाला आणि टार्गेट काय त्या शहराच्या घरकुलाचं आणि किती घरकुलं झालेत ह्यामध्ये सगळ्यात कमी संख्या कुठल्या गावाची होती तर ते आपल्या अंबाजोगाई शहराची होती की जिथं योजना राबविली नाही, जिथं लोकांना घरकुल मिळालं नाही. आमदारांना प्रश्न पडला किंवा काय कारण आहे बाबा बीडमध्ये घरकुल योजना होऊ शकते, गेवराईमध्ये सगळ्यात जास्त घरकुल योजना ही रमाई योजना सगळ्यात जास्त योजना गेवराईमध्ये राबविली, मग आपल्या इथं का होत नाही? मग आपल्या इथं का होत नाही म्हणल्यानंतर अंबाजोगाईच्या सीओनला आमदारांनी मिटिंगमध्ये उठवलं, बाबा तुमचा काय विषय आहे नेमकं, माझं गाव आहे, मी त्या मतदारसंघाची लोकप्रतिनिधी आहे. आणि जिल्ह्यात जेव्हा हे चर्चा व्हायला लागली की बाबा हे लोक बाकीच्या गावांना लाभ भेटतो, माझ्या गावाला का भेटत नाही, तर सीओनने सांगितलं की मॅडम ह्या भागामध्ये ज्यांना आपल्याला लाभ द्यायचा आहे त्यांचे नाव भोगवट्यात असल्यामुळे आम्हाला हे करता येत नाही. आमदार म्हणलं मग गेवराईवाल्याने कसं काय केलं, गेवराईवाल्याचं पण नाव भोगवट्यात होते आणि त्यावेळेस त्यांच्या शेजारी बैठकीला आमदार लक्ष्मण पवार साहेब बसलेले होते. हा गेल्या टर्ममधला विषय, लक्ष्मण पवार साहेब आमदार असताना. मग लक्ष्मण पवार साहेब आमदार असताना आपल्या आमदारांना म्हणले की ताई हा विषय आम्ही मार्गी लावलाय, तुम्ही तुमच्याकडले 2-3 राजकीय प्रमुख लोक आणि तुमचे अधिकारी एकदा गेवराईला एक दिवसासाठी पाठवा, त्यात काय मार्ग काढता येईल मी तुम्हाला मार्ग काढून देतो. बैठक संपली, सर्वजण आंबेजोगाईला आले. दुसऱ्या दिवशी सकाळी आमदार नमिता मुंदडांनी सीओला घरी बोलवलं.
काही माजी नगरसेवक प्रशासक असल्यामुळे माजी नगरसेवक होते, त्यामध्ये सारंग पुजारी, रहीम साहेब आणि संजय गंभीरे हे तिघंजण त्या बैठकीला आले. आणि बैठकीला आल्यानंतर ह्या तिघांनाही आमदारांनी सांगितलं की तुम्हाला नगरपालिकेच्या लोकांबरोबर बीडला बैठक घ्यावं लागेल, गेवराईच्या लोकांना मी सांगितलं तेही तिथं येतील, पण मला हा विषय पुढच्या एक वर्षाच्या आत संपवायचा आहे. मला ज्या लोकांच्या हक्क असताना, जे लोक परंपरेनं तिथं राहत असताना त्यांचं नाव लागत नसेल आणि त्यांना योजना भेटत नसेल तर हे कुठंतरी चुकीचं आहे. ही भूमिका आपल्या आमदारांनी मांडली. सातत्यानं 1.5 वर्ष पाठपुरावा केला. 1-1.5 वर्ष पाठपुरावा करून सरकार दरबारी अनेक पत्रव्यवहार करून तो प्रश्न आम्ही निकाली लावला. आणि निकाली असा लावला की आमदारांनी त्याची चर्चा न करता, गाजावाजा न करता थेट प्रमाणपत्र वाटप त्यांनी 2 महिन्याखाली सुरू केले आणि लोकांना प्रमाणपत्र दिली. 500 स्क्वेअर फीट त्या भोगोट्यामध्ये त्या मालकीचं नाव लोकांचं लागलं. अनेक लोकांना मी मगाई महादेव अण्णांना चर्चा करताना सांगत होतो की बरेच लोक आपल्या स्वतःच्या घरामध्ये हे घर आपलं आहे का नाही आणि आपलं होणार आहे का नाही ह्या भावनेने त्या घरात राहत होती. कितीदा तरी मी अनेकदा अनेक भागामध्ये प्रचाराला गेलो की लोक म्हणायचे आमच्या भोगोट्याचा विषय कधी मिटणार आहे. मला प्रश्न पडायचा किंवा ज्या व्यक्तीकडं, एका व्यक्तीकडं, एका कुटुंबाकडं नगरपालिका 25 वर्षापासून आहे, एखादी सुशिक्षित महिला जी या भागाचं प्रतिनिधित्व करते, आमदार म्हणून त्यांनी काम केलं, ती व्यक्ती जर 2 वर्षात हा प्रश्न मार्गी लावू शकत असेल तर 20 वर्ष हा प्रश्न का मार्गी लागला नसेल? हा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्या पुढे. 2 वर्षामध्ये आपण तो प्रश्न निकाली लावला, सातत्यानं पाठपुरावा केला, सातत्यानं आपण त्याचा योजना ती राबविण्याचा निर्णय घेतला. भविष्यामध्ये कुठली योजना त्या घरकुलाची आली तर 2 लाख रुपयापर्यंतची मदत सरकारच्या योजनेतून त्या लाभार्थ्यांना पात्र असताना भेटत नव्हती. त्याचं कारण होतं नगरपालिकेतलं असहकार्य. 2.5 लाख रुपये, 2.5 लाख रुपयापर्यंतची मदत सरकारच्या वतीनं भेटत होती. आता ह्या योजना त्या ठिकाणी केल्या. आमदारांनी निर्णय घेतला की नगरपालिका घरकुल आपलं तुमच्या बांधकाम करण्यासाठी 15,000 रुपये घ्यायची, बरोबर आहे, 15,000 रुपये नगरपालिका घ्यायची. आमदारांनी विचार केला, ज्या व्यक्तीचं, गोरगरीब व्यक्तीचं घर 3 लाख रुपयात बनतंय त्या व्यक्तीकडून तुम्ही 15,000 रुपये घेता कशासाठी, काय कारण आहे? आमदारांनी सीओंना परत बैठकीला बोलवलं. आमदारांनी सीओला सांगितलं तुम्हाला असं करून चालणार नाही, तुम्हाला नगरपालिकेला पैसे पाहिजेत, राज्य शासनाकडे मागा, कोणाकडे मागा, सरसगट ज्या लोकांना आवश्यकता आहे त्या लोकांना 1,000 रुपयामध्ये आपण बांधकाम परवाना द्यायला सांगितलं. 1,000 रुपयामध्ये सरळ 14,000 रुपयाची बचत एखाद्या गरीब कुटुंबाची एखाद्या व्यक्तीच्या लोकप्रतिनिधीच्या निर्णयामुळे होत असेल तर तो फायदा त्या लोकांचा अधिकार आहे, तो त्या नगरपालिकेतल्या नागरिकाचा अधिकार आहे की त्याला तो फायदा झाला पाहिजे. तुम्ही एकीकडे गरीब माणसाला 14,000 रुपये मदत करायला मागं पुढं चारदा बघता, पण तुमचे एक सहकारी आहेत समोरच्या पक्षाचे, त्यांचं नाव मी एका दिवशी घेणार आहे निवडणुकीमध्ये.
त्या व्यक्तीचा विषय असा आहे, तुम्हाला 14,000 रुपये माफ करायला त्यांना 25 वर्ष लागली, पण त्या व्यक्तीला, एका विशिष्ट व्यक्तीला त्याची 3 मजली बिल्डिंग आहे, त्या 3 मजली बिल्डिंगला 30,000 रुपये वर्षाला घरपट्टी आहे आणि त्यांच्यापासून 4 घरं सोडून दुसरी 3 मजली बिल्डिंग आहे. किती घरं सोडून? 170 फुटाचं अंतर आहे दोन्ही बिल्डिंगमध्ये. 170 फुटामध्ये ह्यांचा जो जवळचा कार्यकर्ता आहे तो आत्ता उमेदवार आहे त्यांच्या पक्षाकडून, त्याला 30,000 रुपये घरपट्टी आहे. आणि एक सर्वसामान्य कुटुंब आहे ज्यांच्यापासून 200 फुटावरती राहतं त्याला 84,000 रुपये घरपट्टी आहे. काय पाप केलं त्या व्यक्तीनं? एकतर ह्याला 84,000 लावा, नाही तर त्याला 30,000 लावा. भेदभाव करण्याचं कारण 25 वर्षामध्ये कशासाठी? काय कारण आहे? आपल्या गावामध्ये असं काय चुकीचं राजकारण करत सामान्य माणसाबरोबर झालं? काही लोकाला दुकानाचं गाळ्याचं भाडं नगरपालिकेचं 290 रुपये आणि काही गोरगरीब लोकांना तुम्ही टेंडर भरा, नगरपालिकेचं ऑक्शन होईल, लिलाव होणार आहे, लिलावात तुम्हाला गाड्या घ्याव्या लागतील, 5 लाख 10 लाख डिपॉझिट भरावं लागेल आणि त्या लोकांकडून 10-10 हजार रुपये भाडं घेतलं जातं. 10,000 रुपये भाडं महिन्याला जो माणूस स्वतःच्या पोटावरती स्वतःच्या याच्यावरती कमवतो त्यानं द्यायचं आणि दुसरीकडे त्यांच्याच कुटुंबातील एका माणसानं 290-300 रुपये भाडं द्यायचं. हा न्याय नगरपालिकेत कशासाठी लावला गेला? आणि ह्या गोष्टी आमदारांनी स्वतः लक्ष दिल्यामुळे आपल्या लक्षात आल्या. ह्याही पुढे जाऊन नगरपालिकेत आपण काय केलं? 25 वर्षाखाली स्वर्गीय विमलताई असताना गावाची पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली. धनेगावची पहिली योजना, जी अंबाजोगाईला सगळ्यात मोठी योजना आपण पाण्याची आत्ता जी आहे ही 25 वर्षाखाली झाली. मी असं म्हणत नाही की अंबाजोगाईला आज रोज पाणी भेटतंय, आमचंही तेच मत आहे की आज अंबाजोगाईला रोज पाणी भेटत नाही, हे आमचंही मत आहे, आम्ही खोटं बोलत नाहीत. पण ह्या पाणी भेटत नाही ह्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले? किती लोकांना तुम्ही योजना मंजूर करण्यासाठी पाठपुरावा केला? स्वर्गीय विमलताईंनी धनेगाव योजना आणली त्यावेळेस 65 कोटी रुपये काहीतरी का 64 कोटी रुपये लागले होते, 65 कोटी. हा 25 वर्षापूर्वीचा काळ असेल, बरोबर? 25 वर्षापूर्वी अंबाजोगाईच्या लोकसंख्येचा विचार करा आणि आजच्या लोकसंख्येचा विचार करा, जमीन आसमानचा फरक आपल्या लोकसंख्येत झालाय. काही घरामध्ये 3 लोक होते तिथं आज 5 झालेत. घराची संख्या वाढली, बाहेर गावून येणाऱ्या लोकांची संख्या वाढली, वस्ती वाढली, कॉलनी वाढल्या, लोक परगावातले राहायला आले, तर तुम्हाला आम्हाला पाणी जास्त लागणार आहे. मग आमदार नमिता मुंदडांनी विचार केला की आपल्या गावाला आज अडचण व्हायला लागली, ही अडचण जर आज आपण नाही निस्तारली तर पुढच्या 10 वर्षामध्ये अंबाजोगाईला लोक राहायला येताना विचार करतील. जसं लातूरला रेल्वेनं पाणी आणलं तसं उद्या आपल्या गावाला काहीतरी व्यवस्था करावं लागेल का? उद्या आपण अडचणीत येऊ पाण्याच्या दृष्टीनं, गाव आपलं मोठं होत चाललंय, इथं शाळा आहेत, कॉलेज आहेत, दवाखाने आहेत, काहीतरी आपण केलं पाहिजे. आम्ही राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना भेटलोत, आमच्या नेत्या पंकजाताई साहेबांना भेटलोत, आम्ही सर्वांना भेटून त्यांना विनंती केली की आमचं गाव वाढतंय, तुम्ही आम्हाला पाणी पुरवठा योजना द्या. CM साहेबांनी आम्हाला सांगितलं तातडीत 1 महिन्यात प्रस्ताव तयार करा. आम्ही रातोरात नगरपालिकेकडून प्रस्ताव तयार करून घेतला, चांगले कन्सल्टंट लावायला सांगितले, अधिकाऱ्यांना सगळ्यांना बोललो आणि 206 कोटी रुपयाची योजना मंजूर करून आणली. 206 कोटी रुपयाची. हे योजनेचा काय फायदा आहे आपल्याला? ह्या योजनेचा फायदा आहे की उद्या तुम्हाला पुढच्या 25 वर्षामध्ये, भविष्यामध्ये 2050 पर्यंत जे घरं वाढतील, लोकसंख्या वाढेल, त्यासाठी पाणी पुरवठ्याची योजना पुरली पाहिजे. 206 कोटी रुपये फक्त आज पुरते आणले नाहीत, पुढचा प्लॅन तयार करून आपण आणलेत. 20 वर्षाचा, 25 वर्षाचे घरं वाढलेत, उद्याही वाढणार आहेत, लोकसंख्या आहे, वस्ती आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण आणला. मग या समोरच्या लोकांनी काय केलं? काही सुद्धा एक योजना आणली नाही, कुठल्या लोकांना कुठला एखादा लाभ मिळवून दिलाय, काही कुठली योजना केलेली नाही, काही कामं केलेले नाहीत. मी मागंही सांगितलं, रस्ते सगळे आपण आमदारांच्या माध्यमातून केले. आज ज्या भागाचं प्रतिनिधित्व महादेवांना तिथून करतात, मी त्यांना, माझी त्यांची बऱ्याचदा भेट व्हायची आणि मला त्यांचं कौतुक करावं असं वाटतं की 3 वर्षाखाली ज्यावेळेस ते आमच्यापासून वेगळ्या भूमिकेत होते त्यावेळेस त्यांनी आमदारांबद्दल एक फेसबुकवरती पोस्ट लिहिली होती की बाबा लक्ष्मीच्या रूपानं आपल्याला नमिताताई सुनेच्या रूपानं गावाला लाभली आणि आपल्या गावातले कामं व्हायला लागले. हे खरं तर काम करताना एखाद्या व्यक्तीनं तो आपल्या भूमिकेतला असू नाही तर भूमिकेतला नसू, पण गावात काय चाललंय हे लोकांसमोर कधीतरी मांडलं पाहिजे की आपण काम कोण करतंय, कोण आपल्या गावाला योजना आणतंय. आता घरकुलाचा सोपा प्रश्न जो आपल्याला लाभ होऊ शकतो तुम्हाला सर्वांना, हा प्रश्न सुटत नव्हता याचं आश्चर्य वाटतं. मग आज अशा चळवळीतून आपल्या अनेक अडचणीतून आपलं गाव जात असताना उद्या गाव कोण चांगलं चालू शकतं, उद्या गावावरती लक्ष कोणाचं चांगलं असू शकतं, हा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे. आणि अण्णांनी सुद्धा ज्येष्ठ मंडळींनी केला पाहिजे, सचिनसारख्या नवीन समाजात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. त्याचं कारण आहे, कारण राजकारण करत असताना योजना आणणारा माणूससुद्धा खमक्या लागतो, काम करणारा माणूससुद्धा खमक्या लागतो. तुम्ही विचार करा, नगरपालिकेमध्ये काही योजनांना एक ठराविक वेळ दिलेला असतो. PTRना नाव लावायचं आहे, तुम्ही अर्ज केला की तेवढ्या दिवसात ते नाव तुम्हाला लावून द्यावं लागतं. पण सध्या नगरपालिकेत तसं काही घडत नाही, दिरंगाईनं काम चालू आहे, कारण पूर्वीपासून तशी सवय लागली. एकदा काकाजी खुर्चीवर बसले, मला वाटत नाही की अर्ज केल्यानंतर ती कुठला अधिकारी तारीख चुकू देईल म्हणून. मला वाटत नाही काकाजी इकडं, कारण त्यांना माहिती की कुठलाही सर्वसामान्य मतदार हा दरवाजा उघडून काकाजीकडे जाऊ शकतो, कॅबिनमध्ये म्हणू शकतो काकाजी माझं PTRला आणखी नाव लागलं नाही, मी अमुक अमुक तारखेला अर्ज केलाय, ते काकाजी 2 मिनिटात त्या अधिकाऱ्याला समोर बोलवतील, ह्याची तारीख झाली ना नाव लावून टाक. आणि ह्या लोकांना म्हणून काकाजी नकोय, कारण तुमचं काम थेट करणारा माणूस त्यांना नकोय. नाही तर एवढं एक होण्याचं काय कारण आहे सगळ्यांनी?
एवढे जण एक होताना पूर्वीपासून लोक सांगत आलेत की सगळे लोक जेव्हा विरोधात एक होते आणि ज्या माणसाच्या विरोधात एक होते, एक लक्षात घ्यायचं की जी माणूस एकटा पडलाय ते इमानदार आहे, म्हणून सगळे हे एक झाले, दुसरं काही सुद्धा कारण नाही. कारण काकाजीच्या मनामध्ये कोणाबद्दलही चुकीची भावना नाही. कुठल्या गोष्टीत त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये त्यांनी समाजासाठी काम करताना कुठल्याही पदाची कधी कधी अपेक्षा केली नाही. आजही ते निवडणुकीला उभारलेत, काहीतरी गावचं भलं करायचं म्हणून त्या ठिकाणी उभारलेत. त्यांनी अनेक लोकांना घडवण्याचं काम केलं. आणि समोरचे अण्णा मला कमाल वाटती, विधानसभेची निवडणूक झाली आणि मला कमाल वाटण्यापेक्षा काही लोकांची मला कीव पण येते की समोरचे जे विधानसभेचे उमेदवार होते आमदार नमिता मुंदडांच्या विरोधातले, त्यांच्यासाठी अनेक लोक रात्रंदिवस झटले, त्यांना गावामधून बरंच मतदान त्यांनी घेऊन दिलं. आज त्या लोकांना तिकीटही द्यायला ते तयार नाहीत. उद्याचा कार्यकर्ता तुम्ही तयार करत नसताल, गावात वार्डात तुम्ही कार्यकर्ते तयार करू शकत नसताल आणि कुठंतरी धनसंपत्तीच्या नावानं तुम्ही युती करत असताल, तर तिथं तुम्ही सुद्धा विचार केला पाहिजे की ज्यांनी संघर्ष केला तुमच्यासाठी रस्त्यावर उतरले ते लोकांना आज त्यांनी वाऱ्यावर सोडून दिलं. अनेक कॉलनीमध्ये त्यांना भरपूर मतदान आहे, तिथे एखादा कार्यकर्ता तुम्ही तयार नाहीत करू शकला तिकिटासाठी. बरं, तिकीटं घेतले, स्वतःसाठी घेतले, स्वतःच्या मंडळीसाठी घेतलं, तुमचे जे मित्र आहेत त्या समोरच्या पक्षाचे त्यांच्या भावाला दिलं सख्या एका, त्या भावाच्या मंडळीला दिलं, दुसऱ्या भावाला दिलं, एका भावजाईला दिलं, म्हणजे घरात तुम्ही सगळं केलं, पण ज्या कार्यकर्त्यांनी तुमच्यासाठी रात्रीचा दिवस केला त्या कार्यकर्त्याला तुम्हाला तिकीट द्यावं असं वाटलं नाही. मुनोरभाईनं तुमचा मनासारखा प्रचार केला विधानसभेला, रात्रंदिवस आमच्या विरोधात फिरले, त्या मुनोरभाईची तुम्ही युतीत साधी चर्चा केली नाही की त्यांना तिकीट आहे का नाही म्हणून, त्यांना वाऱ्यावरती सोडून दिलं. मग काम करणाऱ्या लोकांना वाऱ्यावर सोडून देणारा नेता पाहिजे का अडचणीच्या काळात त्याचा दरवाजा उघडा असणारा नेता पाहिजे, हे तुम्हाला आम्हाला आज ठरवायचं आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती, सचिन मला काल भेटायला आला, मला म्हणला मी काय तुमचं विधानसभेला काम केलं नाही. अरे बा म्हणलं तू एकदा काम केलं नसशील पण तुमच्या जुन्या लोकांनी माझ्या आईला मतदान टाकलेलं आहे ना, मग आम्ही इतक्या लहान विचाराचे नाहीत बुवा म्हणलं की तू मतदान नाही केलं की तुला आम्ही चहा पाजणार नाहीत. ते तिकडं गुरुवार पेठमध्ये होत असेल म्हणलं आमच्याकडे होत नाही आणि आमच्याकडे ते होतही नाही, कारण तुमच्या सर्व घरातल्या जुन्या लोकांनी आमच्या आईवडिलाला तळ हातावरच्या फोडासारखं सांभाळलंय. 5 वेळेस माझ्या आईंना तुम्ही निवडून दिले, ह्याची जाणीव आम्हाला आहे. माझ्या घरच्यांना, माझ्या मंडळीला, नमिताला तुम्ही 2 वेळेस आमदार केले, ह्याच्यावर मोठं तुम्ही आम्हाला काय करायला पाहिजे होतं, सगळं काही तुम्ही आमच्यासाठी केलं. मग एखाद्या निवडणुकीत माणसाची भूमिका वेगळी असली म्हणजे त्याला आपण वेगळं बघायचं, ह्या विषय आमचा नाही. लोकांसाठी काम करणारा माणूस पुढं आला पाहिजे, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा माणूस पुढं आला पाहिजे आणि आपल्या गावला एक विचारानं, सर्व धर्म समभावानं सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला जायचं आहे. त्यासाठी तुम्ही आम्ही इथं एकत्रित आलेलो आहेत. म्हणून मी आपल्याला विनंती करतो की काकाजींबरोबर जे सर्व उमेदवार खाली उभारलेत त्यांना सर्वांना तुम्ही निवडून द्यावं, ही माझी मनापासून भावना आहे, अपेक्षा आहे. आणि मलाही भविष्यामध्ये बन्सी अण्णासारखा ज्येष्ठ मार्गदर्शक समाजात काम करण्यासाठी लाभला हे सुद्धा माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. राजाभाऊचा आमचा जाता येता कार्यक्रमात भेट होत असते, चर्चा काय चालले काय नाही होत असते, पण भविष्यामध्ये सोबत काम करण्याची संधी मिळेल हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि अण्णांची जशी इच्छा होती की काकाजी येऊपर्यंत तुम्हाला भाषण नाही करायचं, तर ते पूर्ण केलं आहे मी. ते.